किं वा कृतं किमकृतं क्व कपाललेखः किं कर्म वा फलमिहास्ति हि यां विना भोः। इच्छागुणैर्नियमिता नियमाः स्वतन्त्रै यस्याः सदा भवतु सा शरणं ममाद्या।
भक्तांनी कर्म केलेले असो किंवा अद्याप न केलेले कर्म असो, अथवा ललाटी लिहिलेले दैव असो, कुठलेही कर्म वा कर्मफल असो, या भगवती वाचून सर्वांचे अस्तित्व दुसरे थोडेच आहे. सर्व धर्मनियम तिने आपल्या स्वतंत्र इच्छेने नियंत्रित केले आहेत. अशी ही भगवती मला नेहमीच आश्रय देवो.